नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. टेंभी नाका येथील श्री राजस्थान भवनाच्या पाठीमागील जी ड्रेनेजची लाईन होती त्याचं काम जे आहे ते करावं असे मागील अनेक वर्षांपासून मागणी होती. शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून या कामाला आपण बघू शकतो आता सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि शहर प्रमुख शिवसेनेचे ज्येष्ठ नेते हेमंत पवार यांच्या माध्यमातून श्रीफळ वाढून या कामाचा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मोठ्या प्रमाणात या परिसरात राहणारे ठाणेकर असतील, स्थानिक असतील, जैन समाजातील अनेक बांधव असतील यांच्या माध्यमातून जे आहे ते इथे हे काम करण्यात यावं अशी मागणी होती. आणि आता बघू शकतो शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या प्रयत्नांनंतर आपण बघू शकतो या कामाला जे आहे ती आता प्रत्यक्षात सुरुवात होते. मोठ्या प्रमाणात येथील स्थानिकांची नागरिक नागरिकांची मागणी होती या परिसरात या कामाचा शुभारंभ व्हावा. आणि आता आपण बघू शकतो शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून या कामाला खऱ्या अर्थाने आज प्रत्यक्षात सुरुवात होते. मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये जैन समाजाचे बांधव राहत असतात. बाजूलाच राजस्थान भवन आहे आणि येथे या सगळ्यात मोठ्या पाईपलाईनचं काम आपण बघू शकतो आता सुरू होणाऱ्या मागील वीस बावीस वर्षांपासून हा प्रश्न जो आहे तो प्रलंबित होता आणि आता निखिल बुडजडे यांच्या प्रयत्नांनंतर प्रत्यक्षात या कामाला जे आहे ती सुरुवात झालेली आहे. परिसरातील नागरिक असतील, ठाणेकर असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ते येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि श्रीफळ वाढवून आपण बघू शकतो या कामाचं भूमिपूजनाचं या ठिकाणी शुभारंभ होत आहे आणि श्रीफळ वाढवून कामाला आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ज्यांच्या माध्यमातून या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते ते टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजडे या ठिकाणी श्रीफळ वाढवत आहेत.
गणपती बाप्पा.
श्रीफळ वाढून आपण बघू शकतो या कामाचा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि टेंभी नाका येथील श्री राजस्थान भवन आणि इथेच पाठीमागे असणारी ही जुनी पाईपलाईन, ड्रेनेजची पाईपलाईन आता निखिल बुडजडे यांच्या प्रयत्नातून या कामाला जी आहे ती सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून या कामाला जी आहे ती प्रत्यक्षात आता सुरुवात होणार आहे आणि आताच या संपूर्ण सोहळ्याचा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पिन लाव.
ज्येष्ठ नेते शहर प्रमुख हेमंत पवार सर आपल्यासोबत होते, आपण त्यांच्याशी संवाद साधणार.
उदय उदयचे
जैन मंदिराचे ट्रस्टी उदय सर आपल्यासोबत होते. सर, भूमिपूजन झालेलं आहे निखिल बुरगडे यांच्या माध्यमातून. कामाला आज प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. हेमंत पवार सर हे आलेले आहेत, काय सांगाल?
सगळ्यात पहिले मी धन्यवाद देतो निखिल बुरजुडे, हेमंतजी पवार, कमलेश चव्हाण, स्वानंद, जॅकी व सगळं मंडळी. सगळ्यात पहिले पंचवीस तीस वर्षाचा हा प्रॉब्लेम आहे. इथे एवढा पाणी साठायचा आणि एवढा गटर जाम व्हायचा, म्हणजे आमच्या देवळाचा जो जेवण बनायचं ते जेवण त्याच्यात ते चिकट सगळं यायचं खाली आणि अटकायचं आणि इकडच्या रहिवाशांना त्रास व्हायचा. तर खूप वेळा रहिवाशांनी आम्हाला कंप्लेंट केली, पण आम्ही लगेच ह्यांना बोलून निखिलभाईला सगळ्यांना सांगून आम्ही केलं असं असं आहे, बोलतोय उद्या तुरंत ह्या शनिवारीच भूमिपूजन ठेवा. याचं मी मनपूर्वक ह्यांचं अभिनंदन करतो आणि यांना धन्यवाद देतो पूर्ण जैन समाजातर्फे. आमचा राजस्थान जैन समाज व ऋषभदेवजी महाराज जैन धर्म टेम्पल आणि ज्ञाती ट्रस्ट व आम्ही ट्रस्ट मंडळ यांचा खूप खूप आभार मानतो का हा काम तुम्ही आम्हाला सुरू करून दिला, खूप खूप धन्यवाद. ह्याच्यात सगळ्यात पहिले धर्मवीर आनंद दिघे साहेबांची प्रेरणा आणि एकनाथ शिंदेचं, आपले एकनाथ शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे, ते नेहमी देवळासाठी काही असो, कुठचंही काय असेल तर लगेच सांगतील हेमंत पवार घेऊन निघाल या, यांना सगळं करून द्या, कधीच देवाचं कुठलंही काम अटकत नाही. म्हणून मी त्यांचा खूपच धन्यवाद मानतो मनापूर्वक.
पवार साहेब, कामाला सुरुवात होते, आपल्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे, स्थानिकांना कुठेतरी मोठा दिलासा मिळाला.
जैन मंदिर ट्रस्ट आणि टेंभी नाका किंवा शिवसेना हे नेहमीच धर्मवीर दिघे साहेबांपासूनचे आमचे सलोख्याचे संबंध आहेत. म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर जैन मंदिर ट्रस्ट, उदय परमार असतील, अशोक पारेख असतील, अनेक आमचे जैन बांधव असतील या परिसरात राहणारे, ते नेहमीच आम्हाला येऊन सांगत असतात की असा असा प्रॉब्लेम आहे. मागेसुद्धा रोड वायडिंग झालं फार पूर्वी, त्या त्यावेळेलासुद्धा दिघे साहेबांनी या वास्तूचं निर्माण केलं आणि झिरो मार्जिनवरती त्यांनी पास करून आज ती वास्तू उभी आहे.
झिरो मार्जिनवर पास करून दिलं
असे आमचे घरोब्याचे आणि सलोख्याचे संबंध जैन समाजाचे आहेत. आणि आत्ताच निखिल बुडजोरेच्या माध्यमातून या जिथे पाणी भरतं आणि इथे जैन मंदिरांचं, जैन समाजाचं किचन आहे, तिथे हा वर्षानुवर्षाचा जो प्रॉब्लेम होता तो निखिल बुडजोरच्या माध्यमातून म्हणजे जैन समाजाने सांगितलं त्याला की त्याप्रमाणे त्यांनी ते सॉल्व्ह करण्याचा किंवा तो अडचणी निवारण करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे.
किचन.
आणि सर्वच जैन समाजाच्या जैन समाज असतील, आमचा शाखाप्रमुख निखिल बुडजोडे असेल, अनेक पदाधिकारी असतील, हे नेहमीच लोकांच्या अडीअडचणींना धावून जाण्यासाठी आम्ही तत्पर असतो. आणि इलेक्शनपुरती आमची मर्यादा नसते, पाच वर्ष आम्ही सतत काम करत असतो. आणि आमचे कार्यकर्ते असतील, शाखाप्रमुख असतील, पदाधिकारी असतील, आमचे कमलेश चव्हाण असतील, आमचे शिंदेसाहेब असतील, हे नेहमीच जैन मंदिरात येत असतात किंवा त्यांचं आवर्जून तिथे लक्ष असतं किंवा काही मोठा प्रॉब्लेम असेल तर ते आमचे जैन समाज किंवा वडगोडा असेल, इतर काही गोष्टी असतील तर शिंदेसाहेब नेहमीच इथे येत असतात आणि असे आमचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे इथला जो प्रॉब्लेम आहे, आमचा प्रॉब्लेम आहे, तो आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो निखिल बुडजोडे आणि जे सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि एवढेच माझे दोन शब्द संपून माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमलेश सर, भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झालेला आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. स्थानिकांची मागणी होती, जैन समाजाची मागणी होती, आज खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात कामाला सुरुवात होती.
खरं तर हा हा आजचा दिवस म्हणजे एक, हा नेहमीच असतो आमचा आमच्यासाठी, कारण प्रत्येक प्रत्येक वेळेला आमचं कार्यच तसं आहे की शिवसेनेने वसाच घेतलेला आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. जैन बांधव हे आमच्यापासून म्हणजे दिघे साहेबांच्यापासून आमच्यासोबत आहेत. प्रत्येक वेळेला अडीअडचणीला आमच्या आम- आम्ही एकमेकांच्या सोबत असतो. आणि आज त्यांनी जी मागणी केली आहे या अ, रस्त्याची निखिल म- बुडजोडे यांच्यामार्फत, ती मागणी आज त्यांची पुरी होते. आणि खरोखरच या ठिकाणी खूप अडचण होत होती होती की या गल्लीमध्ये जो जो कचरा यायचा तो इकडे म- प- पास व्हायचा नाही आणि इकडे पूर्णपणे पाणी साचत साठत असायचं. ह्याची दक्षता निखिल बुडजोडे यांनी घेतली आणि निखिल बुडजोडे यांच्या माध्यमातून हे काम या ठिकाणी होत आहे. आणि मी निखिल बुडजोडेंना धन्यवाद देईन की असेच कामं नेहमी प्र प्रत्येक वेळ करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
तर जैन समाजाच्या प्रतिनिधींनी आपल्याला मागणी केली आणि आपण तात्काळ शिवसेनेचं ज्या प्रकारे कार्य असेल त्या प्रकारे वेळ न दवडता लगेच भूमिपूजन केलेलं आहे. प्रत्यक्षात कामाला सुरुवात होते. काय
प्रथमतः तर या टेंभी नाक्याला आम्हाला आराध्य दैवत लाभलेले धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मराठी बांधव असू दे, जैन बांधव असू दे, लहानपणापासून आम्ही सर्व एकत्र इथे सगळे मोठे झालो आहोत. म्हणजे आम्ही बघतो की इथे असा कुठलाच भेदभाव कधी इथे झाला नाही. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दुसरे आम्हाला धन्यवाद द्यायचे झाले तर आम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना द्यायला लागतील, कारण की आज जे हे कामाची सुरुवात जी झालेली आहे, म्हणजे आमचे उदय परमार साहेब असतील, त्यांनी आमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला असं असं इथे वीस पंचवीस वर्षापासून हा त्रास आहे, तर आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय नरेश म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, हेमंतजी पवार असतील, कमलेशजी चव्हाण असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्षणाचाही विलंब न करता आम्ही त्यांना आश्वासन केलं आणि लगेच दोन दिवसामध्ये आम्ही ह्याचं भूमिपूजन करून ह्या कामाची सुरुवात केलेली आहे. आणि हे जे काम आहे ते आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून आपण करत आहोत. आणि त्यामुळे वीस पंचवीस वर्ष जो इथे त्रास होता, इथल्या नागरिकांना जो त्रास होता, इथल्या रहिवाशांना जो त्रास होता, ते आता ह्या त्रासापासून मुक्त होणार आहे. इथे कुठल्याही प्रकारचं पाणी तुंबणार नाही आहे, जेणेकरून इथे रोगराई पसरत होती आणि जेणेकरून इथे लोकांना वहिवाट जी होती ती इथे चालायला त्रास होत होता. कमीत पाचशे ते हजार रहिवासी ह्या परिसरामध्ये राहतात, त्यांना ह्या त्रासाचा सामना करावा लागत होता. त्यामुळे आम्ही ह्या तक्रारीचं निवारण करण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. त्यामुळे आम्हाला सर्व जैन बांधवांचं सहकार्यही लागेल आणि ते आम्हाला नेहमी सहकार्य करतच असतात. ते एवढंच सांगेन. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकतो निखिल बुरजडे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कामाला जे आहे ती सुरुवात झालेली आहे आणि आता आपण बघू शकतो भूमिपूजनानंतर मंदिरात जे आहे ते सगळे बांधव
आइए ना.
आपण बघू शकतो कामाला सुरुवात होणार आहे आणि
रमेश भाई.
हा.